उतावीळ नवरा आणि गुडघ्याला बाशिंग अशी आपल्याकडे एक म्हण आहे. म्हणजेच काय, तर लग्नासाठी आतुर झालेला तरुण असतो, पण त्याला काही केल्या हवी तशी मुलगी मिळत नसते. शेवटी वैतागून तो काय करतो, तर थेट गुडघ्याला बाशिंग बांधूनच फिरायला लागतो. जेव्हा जिथं मुलगी मिळेल तिथेच लग्न करायचंय, असा या म्हणीचा सर्वसाधारणपणे अर्थ आहे. ही म्हण राजकारणात अनेकदा सर्रासपणे वापरली जाते, कारण परिस्थितीही तशीच असते. अनेकदा मंत्री होणार किंवा मोठं पद मिळणार म्हणून अनेकदा नेते आपल्या कार्यकर्त्यांना सांगतात, पण काही कारणास्तव अनेकदा वाट बघूनही त्यांना हवे ते पद मिळत नाही. शेवटी पदावर बसल्याच्या आविर्भावातच, थाटातच ते वागायला बोलायला लागतात. तेव्हा लोक म्हणतात की उतावीळ नवरा आणि गुडघ्याला बाशिंग. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणातही असंच घडतंय. दोन ठाकरे बंधू एकत्र येणार म्हणून महाराष्ट्रामध्ये अनेक जण गेले काही महिने नाचत आहेत, पण एकत्र येण्याची चिन्ह काही दिसत नाहीयेत. आता युतीसाठी उद्धव सेना गुडघ्याला बाशिंग बांधून कधीचीच तयार आहे, पण मनसे काही युती करायला तयार नसल्याचं चित्र आहे. यावरच आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर आणि आपण पाहताय विश्लेषणVibes. कोणत्याही निवडणुकीत दोनच पर्याय असतात, स्वबळावर लढणं किंवा कोणा मित्र पक्षाला सोबत घेत लढणं. शिवसेनेचा जीव हा Mumbai महापालिकेतच होता आणि आजही आहे, कारण आज त्यांच्यासाठी ही अस्तित्वाची लढाई आहे. म्हणूनच मुख्यमंत्री पदासाठी नवे मित्र शोधणाऱ्या UddhavThackeray यांना आता Mumbai महापालिका राखायचं आव्हान आहे. त्यासाठीच त्यांची धडपड सुरू झाली आहे. Mumbai हातात राखणं हे कुठल्या एड्यागबाळ्याचं काम नाहीये, हे एव्हाना आता UddhavThackeray आणि त्यांच्या डाव्या उजव्या शिलेदारांच्या लक्षात आलं आहे. त्यामुळेच रोज उठून ते आता एकत्र येणार, एकत्र येण्यासाठी आम्ही सकारात्मक वगैरे वगैरे रोज उठून ते सांगत सुटलेत. याला मनसेकडून थंड प्रतिसाद मिळत असल्याने त्यांची चिडचिड ही त्यांच्या शब्दातून आणि देहबोलीतून आता स्पष्ट दिसायला लागलेली आहे. दोन ठाकरे बंधू एकत्र येणार म्हणून माध्यमं गेली अनेक वर्ष नाचत आहेत, पण दोघे भाऊ एकत्र अद्याप आलेले नाहीत, हे वास्तव आहे. आता महापालिका निवडणुकाची रणधुमाळी ही सुरू होत असताना माध्यमातून या चर्चेने पुन्हा जोर धरलाय. UddhavThackeray यांच्या शिवसेनेचे नेते, शिवबंधन बांधलेले शिवसैनिक दोन्ही भावांनी एकत्र यावे म्हणून धडपड करत आहेत. त्याचसाठी कोणी म्हणे देव पाण्यात ठेवलेत, पण राजकारणातील एकत्र येणं याला काही प्रक्रिया असते. ही प्रक्रिया मात्र अद्याप दोन्ही ठाकरे फॉलो करताना दिसत नाहीयेत. यावेळी दोन हजार सतराची परिस्थिती नाहीये. पुलाखालून बरेच पाणी वाहून गेलेले आहे, राजकीय समीकरणं बदललेली आहेत, मित्र बदललेत, मित्रांचे शत्रू झालेत आणि शत्रूंचे मित्र. दोन हजार एकोणीस साली महाविकास आघाडी झाली. UddhavThackeray यांनी आपले आमदार, खासदार, नगरसेवक, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख यापैकी कोणाशीही चर्चा न करता थेट काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस सोबत जाण्याचा निर्णय घेतला. सर्वांना आपल्या सोबत फरफटत नेले याचा असाच अर्थ निघतो किंवा तो होता. शिंदेच्या बंडामुळे ते पुढे सिद्धही झालं. शिवसैनिकाला मुख्यमंत्री पदावर बसवेन असा शब्द बाळासाहेबांना दिला, तो पाळलाच नाही आणि उद्धव स्वतःच मुख्यमंत्री झाले. पाच वर्षानंतर लोकसभा विधानसभेची निवडणूक झाली. त्यात त्यांना अपेक्षित मतांचं दान न मिळाल्यानं त्यांच्या जागांची संख्या घटली.
आता त्यापेक्षा मोठं आव्हान UddhavThackeray यांच्या समोर आहे, ते Mumbai वरती वर्चस्व टिकवण्याचं, राखण्याचं. आता यासाठी आपले नवे मित्र असणाऱ्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस हे Mumbai त किती प्रभावी ठरतील याबाबत उद्धव यांच्याच मनात शंका असावी. हे यामुळेच की UddhavThackeray नवीन मित्र शोधायला निघाले आहेत. ज्यांना मित्र करायचे आहे ते मात्र मैत्रीसाठी अद्याप हात पुढे करत नाहीयेत, हे सर्वांना दिसतंय. आता दोन्ही ठाकरेंपैकी एकत्र येण्याचा प्रस्ताव कोणी कोणाला द्यायचा हाच खरा प्रश्न आहे. यापूर्वी RajThackeray यांनी दोनदा असा प्रस्ताव दिलेला होता, पण त्याला कोणताच प्रतिसाद न देता तो परस्पर धुडकवण्यात आला होता. आता वेळ आहे UddhavThackeray यांची. ते असा प्रस्ताव देणार का? आपला प्रतिनिधी म्हणून ते कोणाला RajThackeray यांच्याकडे पाठवणार? अनिल देसाई की सुभाष देसाई अशा कोणाला ते पाठवतील का? त्यावर राऊत किंवा UddhavThackeray स्वतः काहीच सुतोवाच करायला तयार नाहीयेत. पण त्यांच्यावर दबाव आणण्यासाठी आपण किती तयार आहोत हे पोस्टरद्वारे किंवा लहान सहान आंदोलनातून दाखवण्याचा ते केविलवाणा प्रयत्न मात्र नक्की करतायत. दोन्ही ठाकरे यांनी एकत्र यावे ही महाराष्ट्राची इच्छा, मराठी माणसाची इच्छा आहे, हे सातत्याने उद्धव सेनेकडून ठसवलं जात आहे. पण मराठी माणसाचा प्रश्न हा फक्त Mumbai आणि परिसरातलाच प्रश्न आहे. बाकी महाराष्ट्रात मराठी माणसाचंच वर्चस्व आहे हे सगळ्यांना माहीत असल्याने असल्या भावनिक आव्हानांना कोणी गांभीर्याने घेताना दिसत नाहीये. त्याच नैराश्यातून कदाचित स्वबळावर तयारी करण्याचे सुतोवाच UddhavThackeray यांनी केले का? UddhavThackeray यांना दुसरीकडे त्यांचे नवे मित्र पक्षही साथ घालायला लागले आहेत. UddhavThackeray यांची Mumbai त ताकद आहे असे म्हणत त्यांना चुचकरायला सुरुवात केली आहे. मित्र पक्षांबद्दल बोलायचं सोडून उद्धव सेना मात्र शेवटच्या मिनिटांपर्यंत RajThackeray यांच्याशी युतीसाठी सकारात्मक प्रयत्नशील असल्याचे सांगतायत. एकंदरीतच दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र येण्यासाठी म्हणून उद्धव सेना गुडघ्याला बाशिंग बांधून उतावी नवऱ्याप्रमाणे गेले काही महिने फिरत आहे. पण सर्वात महत्वाची गोष्ट अशी आहे की उद्धव यांना RajThackeray चांगलेच ओळखतात. उद्धव यांच्याच कार्यपद्धतीला वैतागून राज यांनी वेगळी वाट धरली होती. शिवाय याआधी दोनदा उद्धव यांना दिलेल्या प्रस्तावावर राज यांची फसगत झाली होती. म्हणूनच कदाचित यावेळी राज हे या युतीबाबतच्या चर्चेला फारशी हवा देत नसावेत. शिवाय राज यांचे निकटवर्तीय असलेले संदीप देशपांडे यांची थेट उद्धव सेनेवरती जहरी टीका करणारी वक्तव्य आहेत. देशपांडे यांच्या मागचा बोलवता धनी राज तर नाहीयेत ना, ही देखील शंका आहे. म्हणून पहिल्या अनुभवातून RajThackeray यंदा युतीसाठी फारसे उत्सुक दिसत नाहीयेत. असं असलं तरी उद्धव सेना मात्र यासाठी आग्रही आहे. एकेकाळी संपलेल्या पक्षांवर बोलत नाही असं म्हणणाऱ्या उद्धव सेनेला आज मनसेची मनधरणी करण्याची वेळ आली आहे. तुम्हाला काय वाटतं, दोन्ही ठाकरे एकत्र येतील का, की या चर्चा फक्त MarathiNews चॅनलच्या टीव्ही स्क्रीन पुरत्याच मर्यादित राहतील? तुमचं मत काय कमेंट करून नक्की कळवा आणि असेच अभ्यासपूर्ण आणि निपक्ष राजकीय विश्लेषण पाहण्यासाठी पाहत रहा VishleshanVibes.